तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ या योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात वाढ करण्यात आलेली आहे आणि त्या वाढीविषयीची माहिती ही अधिकृत अकाउंटहून शासनाकडून पोस्ट करत देण्यात आलेली आहे. तर त्याच पोस्टमधून वाढवण्यात आलेली किंमत ही किती असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर तुम्ही पाहू शकता हे आहे ते अधिकृत अकाउंट की ज्याच्याहून या मानधनवाढीविषयीची माहिती ही पोस्ट करत देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला थोडक्यात माहिती पाहू शकता. निर्णय महायुतीचे, महाराष्ट्राच्या प्रगतीचे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब व त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत आणि त्यामधीलच एक म्हणजे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात करण्यात आलेली वाढ. तर आता आपण या पोस्टमधून या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता केलेली पोस्ट ही आहे आणि यामधून आपण माहिती पाहणार आहोत. मुद्दा क्रमांक एक, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ ही या शासन म्हणजे या पोस्टद्वारे आपल्याला कळवण्यात येत आहे की यामध्ये म्हणजे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात ही आता तब्बल एक हजार रुपयांची वाढ ही करण्यात आलेली आहे. आणि ही हा जो निर्णय आहे हा निर्णय मंत्रिमंडळ बैठक निर्णय असणार आहे आणि हा निर्णय तुम्ही पाहू शकता दिनांक मंगळवार तीस सॉरी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचे भरपूर सारे येथे निर्णय घेण्यात आलेले आहेत. पण जी संजय गांधी निराधार योजना व त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्याची वाढ करण्यात आलेली आहे त्या वाढीविषयीची माहिती आपण येथून पाहिलेली आहे. तर आता तब्बल या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ ही करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती ही शासनाच्या एक शासनाकडून देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर.